पश्चिम बंगालमध्ये सुरू असलेली एस आय आर मोहीम फक्त मतदार यादीची पुनर्तपासणी, पण घुसखोरांमध्ये मात्र एवढी पळापळ का? कारण त्यांना माहित आहे की एस आय आर तर दरवाजाची फक्त बेल आहे, दरवाजाची केवळ घंटा आहे, पण आय ए एफ दोन हजार पंचवीस हा जो कायदा आहे, दरवाजा उघडताच खूप मोठा धडाका असणार आहे. जी खेळी या ठिकाणी खेळली आहे ती फार महत्वाची बरं का, ती तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्र हो, मी किशोर पवार आज आपल्याला सांगणार आहे एस आय आर पेक्षाही महत्वाचा कायदा आलेला आहे आय ए एफ दोन हजार पंचवीस. सुरू करूया आजचा विषय. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. मित्र हो, एस आय आर म्हणजे काय तर स्पेशल इंटिग्रेटेड रिव्हिजन, म्हणजेच मतदार यादीतील खोट्या, अपूर्ण, फसवणूक करणाऱ्या नोंदी शोधण्यासाठीची ही मोहीम. जास्तीत जास्त काय होणार आहे, या एस आय आर लागल्यामुळे आपलं नाव त्या यादीतून बाद होणार आहे, म्हणजे आपल्याला मतदान करता येणार नाही. पण घुसखोर जे आहेत ते पळतायत, ती एस आय आरच्या भीतीने नव्हे तर घुसखोर पळत आहेत आय ए एफ दोन हजार पंचवीसच्या या भीतीने. मित्र हो, आय ए एफ दोन हजार पंचवीस काय आहे तर हे गेम चेंजर कायदा आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून हा कायदा लागू झालेला आहे. या कायद्याने चार जुने कायदे रद्द केलेले आहेत, ज्याच्यामध्ये Foreigners Act nineteen forty six, Passport Act nineteen twenty आणि Registration of Foreigners Act nineteen thirty nine म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीस, त्याचबरोबर इमिग्रेशन ऍक्ट दोन हजार हे सगळे कायदे बाद झालेले आहेत आणि हा कायदा त्या या सर्वांवरती लागू झालेला आहे. हा कायदा थेट घुसखोरांना टार्गेट करतोय. आता जो कोणी या आय एफ कायद्याच्या अंतर्गत पकडला जाईल त्याला शिक्षा काय होणार आहे? मित्र हो, वैध पासपोर्ट असेल, व्हिसा असेल तर ठीक आहे, नसल्यास पाच वर्षाची त्याला जेल होणार आहे आणि पाच लाख रुपयाचा दंड सुद्धा आहे. मित्र, प्लस आहे बरं का, ऑर नाहीये, म्हणजे पाच लाख पाच वर्षाची जेल प्लस पाच लाख रुपयाचा दंड लागणार आहे. बनावट कागदपत्र जर तयार केली असतील तर थेट डिपार्टेशन प्लस दहा लाख रुपयाचा दंड त्यांना त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. आणि हे सर्व गोष्टी केंद्रीय कायदे असल्याने याला ममता बानो, ममता बॅनर्जी काहीही करू शकत नाहीत, कुणीही त्याचं काही त्यांना कुणीही वाचू शकत नाही, म्हणजे पश्चिम बंगालची पोलीस सुद्धा त्यांना वाचू शकत नाहीत. मित्र, पण एस आय आर सुरू होताच ही पळापळ का? तर कारण आहे एस आय आर मध्ये एकदा का नाव शंका म्हणून मार्क झाले की मतदार नाही, नागरिक नाही, घुसखोर सिद्ध, आणि एका एकदा घुसखोर सिद्ध झाला की आय एफ दोन हजार पंचवीस त्या व्यक्तीवरती लागू झाला म्हणून समजायचं. मग त्याला जेल, दंड आणि डिपार्टेशन, त्याला तिथून भारतातून त्याला जावंच लागणार आहे. घुसखोरांना माहिती आहे, लक्षात घ्या, घुसखोरांना माहिती, पण आपल्या विरोधी पक्षाला माहिती नाही.
दरवाजा बंद झाला की भारतात कोणताही हक्क मिळणार नाही, हे सर्व घुसखोरांना, बांगलादेशी, पाकिस्तानी जे घुसखोर आहेत त्यांना माहिती, पण आपल्या यांना माहिती नाही, आपल्या विरोधी पक्ष विरोधी पक्षवाल्यांना हे माहिती नाहीये. म्हणून तर त्यांची पळापळ या ठिकाणी सुरू झालेली आहे. मित्र हो, सीए कायदा लागू झालेला आहे, त्यामुळे पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशातील जे धार्मिक अल्पसंख्याक आहेत, त्याच्यामध्ये हिंदू, सिख, बुद्ध, ख्रिस्ती, पारसी यांना सीए अंतर्गत थेट नागरिकत्व या ठिकाणी मिळतंय. म्हणजेच S I R plus I F धार्मिक अत्याचारातून आलेल्या लोकांसाठी संरक्षण आहे, पण घुसखोरांसाठी मात्र एक्झिट डोर आहे. महत्वाचा एक मुद्दा आहे मित्र हो, की डी आय एस काय आहे, डेटा इंटिग्रेशन सिस्टम काय आहे, ते आपल्याला समजून घ्यायचे. पुढची जी मोठी गोष्ट आहे ती फार महत्वाची बघा. आय एफ दोन हजार पंचवीस अंतर्गत सरकारने देशभरामध्ये डेटा इंटिग्रेशन सिस्टम सुरू केलेला आहे. म्हणजे म्हणजे काय काय त्याच्यामध्ये मतदार यादी, पासपोर्ट, आधार, शाळेचं रेकॉर्ड, जन्म मृत्यूची नोंदी, सर्व डेटा एकत्र पाहिलं जाणार आहे याच्यामध्ये. म्हणजे असं एक सिस्टम त्यांनी बनवलं आहे, एक असा एक डेटा, एक डेटाबेस असा बनवला आहे, असा एक ऍप बनवलेला आहे किंवा एक असं एक सॉफ्टवेअर बनवलं आहे. या सगळा डेटा त्या ठिकाणी अपलोड असणार आहे आणि त्या व्यक्तीचं नाव किंवा त्या व्यक्तीचे फोटो जर त्या टाकले तर तो सगळं काही सांगणार आहे की हा हा भारतीय आहे की नाही. हीच भीती घुसखोरांना त्या ठिकाणी वाटते आणि म्हणूनच बंगाल हे हाय रिस्क झोनमध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे पंधरा वीस वर्षात बंगालमध्ये घुसखोरांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. सर्वाधिक दबाव पश्चिम बंगालवरती आहे. म्हणजे सीमेची जवळीक, त्याला कारण काय बघा, सीमेची जवळीक आहे, स्थानिक राजकारण तिथलं त्यांना पाठीशी घालते, म्हणून डॉक्युमेंटेड घुसखोरांची संख्या इथे प्रचंड वाढलेली आहे, सर्वाधिक आहे. आता प्रथमच असा कायदा आला आहे ज्यामुळे त्यांना थेट परत पाठवण्याची प्रक्रिया सोपी झालेली आहे. या कारणानेच एस आय आर मोहीम म्हणजेच अंतिम उलट गणतीची सुरुवात आहे असा घुसखोरांचा या ठिकाणी समज आहे. मित्र हो, हा जो कायदा आहे ना, आतल्या आत सुरू आहे बरं का हा, म्हणजे गावोगावी घरोघरी अधिकारी त्या ठिकाणी भेट देत आहेत. बँक खाते, रेशन कार्ड, आधार कार्ड, शाळा, कामाच्या ठिकाणी, सर्व ठिकाणी हे सर्व स्कॅन केलं जाते. घुसखोरांना हे कळलं आहे की यावेळी घरावर ठोका नाही तर थेट डिजिटल पुरावे पकडतील. आता महत्वाचं म्हणजे बीजेपीची रणनीती काय आहे याच्यातनं, हे सगळं एक मोठं आणि शांतपणे चालू झालेलं ऑपरेशन आहे. म्हणजे जसं कलम तीनशे सत्तर हटवलं तसंच घड ते घडल्यावरच कळतं की त्याची तयारी किती खोलवर होती. तर एस आय आर सुद्धा, S I R plus I F ही मतदान शक्तीची शुद्धीकरण आहे, राष्ट्रीय सुरक्षेची हाय लेवल मोहीम आहे. ही फक्त राज्याची नाही तर भारतातील लोकसंख्येची वास्तविकता जाणून घेण्याची राष्ट्रीय मोहीम आहे. त्यामुळे याकडे असंही पाहिलं जातं. एस आय आर हे फक्त दरवाजा आहे, आय एफ हा घराचा कुलूप आहे. आता आत येणारे फक्त नागरिक आणि बाहेर जाणारे फक्त घुसखोरच आहेत. आज इथंच थांबतो आहोत. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इथंच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.